नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी विषयातील पाठ क्रमांक 26 मांजरांची दहीहंडी या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया मांजरांची दहीहंडी या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, पाठातील 4 मांजरांची नावे लिहा. उत्तर: बोकोबा, सोकोबा, काळोबा, साळोबा. प्रश्न क्रमांक 2, कोण कोणास म्हणाले? 1, बोकोबा, आपण एकावर एक असे उभे राहू. उत्तर, असे साळोबा बोकोबाला म्हणाला. 2, आजी आजी लवकर ये, मांजरांची दहीहंडी पाहून घे. उत्तर, असे माधुरी आजीला म्हणाली. प्रश्न क्रमांक 3, कोण ते लिहा. 1, मांजरांमध्ये सर्वात लहान असणारा साळोबा. 2, मांजरांमध्ये सर्वात हुशार असणारा साळोबा. 3, आजीबाई व नात यांना आवडणारी मांजरे. 4, मांजरांची दहीहंडी पाहणारी माधुरी. 5, घाबरून पळून गेलेली मांजरे. प्रश्न क्रमांक 4, का ते सांगा. 1, दहीहंडीत साळोबा मांजर सर्वात वर उभे राहिले कारण ते सर्वात लहान व हलके होते. 2, दहीहंडीत बोकोबा मांजर सर्वात खाली उभे राहिले कारण ते सर्वात मोठे होते.
प्रश्न क्रमांक 5, तर काय झाले असते ते सांगा. 1. आजीबाईंनी लोणी उंचावर ठेवताना मांजरांनी पाहिले नसते तर त्यांना लोणी खायची इच्छा झाली नसती. 2. आजी थोडी उशिराने घरी आली असती तर मांजरांनी सर्व लोणी खाऊन टाकले असते. प्रश्न क्रमांक 6, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. आजीबाई कुठे गेली होती? उत्तर, आजीबाई बाजारात गेली होती. 2. मांजरांचा कोणता बेत ठरला? उत्तर, उंचावर ठेवलेले लोणी खाण्याचा मांजरांचा बेत ठरला. 3. अचानक जाग कोणाला आली? उत्तर, माधुरीला अचानक जाग आली. प्रश्न क्रमांक 7, अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार करा. 1. जी आ या अक्षरांपासून आजी हा शब्द तयार होईल. र मा ज या अक्षरांपासून मांजर हा शब्द तयार होईल. र शा हु या अक्षरांपासून हुशार हा शब्द तयार होईल. डी ही हं द या अक्षरांपासून दहीहंडी हा शब्द तयार होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे अक्षरांचा योग्य क्रम लावून आपण हे अर्थपूर्ण शब्द तयार केले आहेत. प्रश्न क्रमांक 8, विरुद्धार्थी शब्द लिहा. उंच, बुटका, आता, नंतर, छोटा, मोठा, अलीकडे, पलीकडे, लवकर, सावकाश, ये, जा, हुशार, मठ्ठ, आवड, नावड. प्रश्न क्रमांक 9, अनेक लिहा. एक मांजर, अनेक मांजरे, एक नात, अनेक नाती, एक घर, अनेक घरे, एक हाक, अनेक हाका, एक दहीहंडी, अनेक दहीहंड्या, एक गंमत, अनेक गमती, एक दार, अनेक दारे, एक बेत, अनेक बेत.
प्रश्न क्रमांक 10, घर घरात असे शब्द तयार करा. दार दारात, पान पानात, रान रानात, दुकान दुकानात, हात हातात, पाय पायात, अंगण अंगणात, नगर नगरात. प्रश्न क्रमांक 11, शब्दातील शेवटचे अक्षर घेऊन शब्दांची दहीहंडी तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला मांजरांची दहीहंडी दिलेली आहे. त्या शब्दातील शेवटचे अक्षर घेऊन आपल्याला शब्दांची दहीहंडी पूर्ण करायची आहे. मांजर या शब्दातील शेवटचं अक्षर आहे र. र पासून रवा. रवा या शब्दातील शेवटचं अक्षर आहे वा. वा पासून वाफ. फ. फ पासून फणस. स. स पासून ससा. मांजरांची दुसरी दहीहंडी पाहूया. आता आपण शब्दांची दहीहंडी तयार करूया. आपल्याला सुरुवातीला शब्द दिलेला आहे बैल. शेवटचे अक्षर आहे ल. ल पासून शब्द तयार होईल ल. प पासून पसा, सा पासून साठ, ठ पासून ठसा, सा पासून साल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे शब्दातील शेवटचे अक्षर घेऊन शब्दांची दहीहंडी आपण तयार केली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या मनाचे शब्द वापरून अशीच शब्दांची दहीहंडी पूर्ण करू शकाल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकात पान नंबर 71 वरती शब्दचक्र दिलेले आहे आणि या शब्दचक्रामध्ये अशा पद्धतीने बागेशी संबंधित शब्द दिलेले आहेत आणि आपल्याला प्रश्न दिलेला आहे, शेजारील शब्दचक्रात बागेशी संबंधित शब्द दिले आहेत. या शब्दांशिवाय तुम्हाला माहीत असलेल्या शब्दांची यादी पाटीवर लिही. आता आपण बागेशी संबंधित आणखी काही शब्द पाहूया. बाग, पाणपोई, फुलझाडे, हिरवळ, भेळवाला, धबधबा, आईस्क्रीमवाला.
विद्यार्थी मित्रांनो, या शब्दचक्रामध्ये आपल्याला पुढील प्रश्न दिलेला आहे. हे शब्द वापरून वाक्य तयार करून लिही. जसे झाडे, बागेत खूप झाडे आहेत. याच पद्धतीने बागेशी संबंधित शब्दचक्रात दिलेले उर्वरित शब्द वापरून आपण आता वाक्य तयार करूया. बागेत 5 झोपाळे आहेत. बागेत 5 घसरगुंड्या आहेत. बागेत पक्षी दाणे टिपतात. फुगेवाल्याकडे खूप फुगे आहेत. बागेत खूप मुले मुली आले आहेत. सर्वजण कचरा कचराकुंडीत टाकतात. बागेतील सीसॉवर खेळायला मला खूप आवडते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 26 मांजरांची दहीहंडी या पाठाचा स्वाध्याय पाहिला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही प्रश्नोत्तरे चांगली लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. Shiku Marathi चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मांजरांची दहीहंडी या पाठाचा हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.